नमस्कार मित्रांनो, कोकणची सैर तर सुरूच आहे आणि नेहमीप्रमाणे 8 वाजलेत आणि आज आपण आलो आहोत जयगडला. लास्ट टाइम आपण गोड गोड आंबे खायला गेलो होतो देवगडला. तर हे रत्नागिरी जिल्ह्यातलं एकदम छोटस असं गाव आहे, पण ऐतिहासिक दृष्ट्या, नैसर्गिक दृष्ट्या आणि त्याच्या सुंदरतेच्या नुसार हे फार महत्वाचं गाव आहे बरं का. बस स्टॉपवर उतरल्यावर दिसतात गोड गावकरी आणि त्यांच्या हातात उन्हात पिकलेले गोड गोड आंबे. इथल्या समुद्र किनाऱ्यावरून दिसतो जयगड किल्ला. अरब सागराच्या मिठाच्या वाऱ्यात उभा असलेला हा गड कणोजी आगरे यांच्या शौर्याची आठवण करून देणारा आहे बरं का. किल्ल्याच्या टोकावर उभं राहून जेव्हा समुद्र पाहतो तेव्हा वाटतं की इथलं सौंदर्य शब्दात मांडता येणार नाही. हा आहे जयगड, इतिहास, निसर्ग आणि कोकणातील माणुसकी यांचा मिलाफ. आशा आहे तुम्हाला ही सैर आवडली असेल. उद्या भेटूया कोकणातील अशाच एका सुंदर गावात, ठरल्याप्रमाणे रोज संध्याकाळी 8 वाजता. जोडून राहा आणि जयगड गावाला नक्की भेट द्या.